मंडळी, मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येते. अजून एका अभिनेत्याचं कॅन्सरने दुःखद निधन झालं आहे. तर लोकप्रिय महाभारत या मालिकेत कर्णाची भूमिका साकारणारे अभिनेते पंकज धीर यांचं वयाच्या अडसष्टव्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. गेले काही दिवस ते कॅन्सर या आजाराशी झुंज देत होते. अखेर त्यांची ही झुंज अपयशी ठरली आणि आज बुधवारी सकाळी अकरा वाजता त्यांच्या निधनाची बातमी समोर आली. पंकज धीर यांनी कॅन्सरवर मात सुद्धा केली होती, पण पुन्हा एकदा कॅन्सरने त्यांना ग्रासलं आणि अखेर या आजारामुळेच त्यांची प्राणज्योत मावळली. पंकज धीर यांनी महाभारत मालिकेसोबतच इतर बऱ्याचशा मालिका आणि काही चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. आपल्या चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.